नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल आणि तुम्ही रेशन कार्ड धारक असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की दोन हजार सव्वीस मध्ये आता तुम्ही तुमचं रेशन कार्डमधील नवीन कुटुंबाचे नावे कसे जोडू शकता, तेही घरबसल्या मोबाईल फोनचा वापर करून. यासाठी तुम्हाला एकही रुपया खर्च करावा लागणार नाही आणि कोणालाही सरकारी कार्यालयात किंवा अधिकाऱ्याकडे जाण्याची गरज नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेशन कार्डमधील नवीन नाव जोडण्याची दोन हजार सव्वीस मधील नवीन आणि लेटेस्ट प्रक्रिया स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात आधी तुमच्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा आणि तिथं सर्च करा मेरा रेशन ॲप. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करून ठेवायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर ते ॲप तुम्हाला ओपन करा. ओपन केल्यानंतर तिथे तुम्हाला दिसेल बेनिफिशियल युजर्स अँड डिपार्टमेंट. या ठिकाणी तुम्हाला पहिलं ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड नंबर टाकायला सांगितला जाईल. मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, तुमच्या रेशन कार्ड मधील जेवढेही कुटुंब आधीपासून जोडलेले आहेत त्यापैकी कोणीही या ॲपमध्ये लॉग इन करून नवीन मेंबर जोडण्याचे अर्ज करू शकता. तुम्ही कुटुंब प्रमुखाचा आधार नंबर वापरून किंवा रेशन कार्ड मधील कोणाच्याही मेंबरचा आधार कार्ड नंबर वापरून लॉग इन करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आहे तसा हा कॅप्चर टाकायचा आहे आणि लॉग इन विथ ओटीपी यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओटीपी जाईल, जो मोबाईल नंबरला तुमचा आधार कार्ड लिंक आहे त्यावरती ओटीपी जाईल, तो ओटीपी तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा ओटीपी हा व्हेरीफाय होईल. त्यानंतर तुम्हाला इथं दिसेल मित्रांनो, एम पिन सेट करायला सांगितला जाईल. इथं तुम्हाला क्रिएट नाव यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जोही मर्जीचा चार अंकी पिन असेल तो तुम्ही इथं सेट करून घ्या. चार अंकी पिन टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. परत तुम्हाला तोच पिन टाकायचा आहे आणि क्रिएट एम पिन वरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यावर तुमचा एम पिन हा सेट होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने इथं लॉग इन झालेले आहात. तुम्ही बघू शकता तुमचं आधार कार्ड इथं तुम्हाला दिसतं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं मॅनेज फॅमिली डिटेल्स यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड मधील आधीपासून जोडलेले सर्व मेंबरचे नावं दिसतील. त्यानंतर तुम्हाला वरच्या बाजूला तुम्हाला दिसेल ऍड न्यू मेंबर हा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला इथे डिटेल फिल करायचं ऑप्शन हे आलेले आहे. तुम्हाला नऊ पर्यंत तुम्हाला डिटेल ह्या फिल करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला इथं दिसेल, तुम्हाला इथं तुमचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथं ऍड्रेस टाकायचा आहे, तुमचे जेंडर हे सिलेक्ट करा. ते झाल्यावर तुम्हाला तुमची बर्थडे डेट सिलेक्ट करायची आहे, जन्मतारीख तुमची काय आहे ते सिलेक्ट करा. ते झाल्यावर तुम्हाला इथं दिसेल एज, इथे तुमचं वय किती आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्या ते झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमच्या आईचं नाव टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं फादर नेम्स दिसेल, म्हणजे तुमच्या वडिलांचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. तुमचं मॅरिड स्टेटस काय आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही मॅरिड आहात का अनमॅरिड आहात ते तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्या. जेही तुमचं असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथं तुमची नॅशनॅलिटी टाकायची आहे, मोबाईल नंबर टाका, ईमेल I D टाकायची असली तर टाकू शकता, नाही टाकलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला इथं नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यावर तुम्हाला इथं दुसरं पेज हे ओपन होईल. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे आणि नेक्स्ट ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट केल्यावर तुम्हाला इथं तिसरं पेज हे ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं ऑक्युपेशन विचारलं जाईल, म्हणजे तुम्ही काम वगैरे काय करता. जर तुम्ही इथं तुमच्या मुलाचं वगैरे करत नाव ऍड करत असाल तर तुम्ही इथं स्टुडंट म्हणून सिलेक्ट करू शकता. तुम्हाला इथं बघू शकता मित्रांनो, तुम्ही इथं भरपूर ऑप्शन आहेत.
जेही तुमचं ऑप्शन असेल, जेही तुम्ही काम करत असाल ते तुम्ही इथं चूज करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं ॲन्युअल इन्कम असेल. आता तर मी इथं स्टुडंट सिलेक्ट केला आहे, तर स्टुडंटमध्ये ॲन्युअल इन्कम काही नसते, तर त्यासाठी मी इथं झिरो टाकतो आहे आणि नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक करतो आहे. ते झाल्यावर तुमच्या समोर इथं चौथं पेज हे ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला इथं कास्ट ही विचारले जाईल. इथे तुम्हाला जीही तुमची कास्ट असेल ती तुम्ही इथं चूज करा. ते झाल्यानंतर तुम्हाला relation with H O F म्हणजे हेड ऑफ फॅमिली. आता तुमचा जो कुटुंब प्रमुख आहे म्हणजे ज्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही रेशन कार्ड हे काढलं आहे, म्हणजे तुम्ही जर तुमच्या वडिलांच्या नावाने काढलं असेल किंवा तुमच्या आईच्या नावाने काढलं असेल तर त्याच्याशी तुमचं नातं काय आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यावर तुम्ही जर जनरल कास्टनी येत असाल तर तुम्हाला इथं सर्टिफिकेट हे अपलोड करावं नाही लागणार, पण तुम्ही दुसऱ्या कास्ट वगैरेचं येत असाल तर तुम्हाला इथं सर्टिफिकेट हे अपलोड करावं लागेल. ते झाल्यावर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करा. त्यानंतर पाचव्या नंबरचं पेज हे ओपन होईल. इथे तुम्हाला विचारलं जातं की तुमच्याकडे बँक डिटेल आहे का. जर तुमच्याकडे फॅमिलीमध्ये जर बँक डिटेल असेल तर तुम्ही टाका, नसेल तर तुम्ही इथं अनटिक करा आणि नेक्स्ट वरती क्लिक करा. आता तुमच्या समोर सहाव्या नंबरचं पेज हे ओपन होईल. इथे तुम्हाला विचारलं जातं की तुम्ही हँडिकॅप आहे का, म्हणजे तुम्ही अपंग वगैरे असाल तर तुम्ही इथं टिक करा, नसाल तर तुम्ही डायरेक्टली नेक्स्ट वरती क्लिक करू शकता. त्यानंतर तुमच्या समोर सातव्या नंबरला पेज हे ओपन होईल. इथे तुम्हाला विचारलं जातं की क्रिटिकली इल म्हणजे त्याला काही आजार वगैरे इथं आहे का, असेल तर तुम्ही इथं येस करू शकता, नसेल तर तुम्ही डायरेक्टली नेक्स्ट वरती क्लिक करा. आठव्या नंबरच्या पेजवर आल्यावर तुम्हाला इथं डॉक्युमेंट हे अपलोड करावे लागतील. तर इथे तुम्हाला ऍड्रेस प्रूफ मध्ये जेही तुमच्याकडे डॉक्युमेंट प्रूफ असेल ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. आता मी इथं आधार कार्ड अपलोड करतो आहे. तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही आधार कार्ड अपलोड करू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे. त्यानंतर डॉक आधार कार्ड कधी अप्रूव्ह झालं त्याचा इथं तुम्हाला डेट टाकायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड हे अपलोड करून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खाली यायचं आहे. इथं तुम्हाला दिसेल अदर मॅन्डेटरी डॉक्युमेंट, इथेही तुम्हाला आधार कार्डच अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं तुमचा आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे आणि ते कधी इश्यू झालं होतं त्याची तुम्हाला इथं तारीख टाकायची आहे. ते झाल्यावर तुम्हाला इथं डॉक्युमेंट हे अपलोड करून द्यायचं आहे. परत तुम्हाला इथं खाली यायचं आहे. इथं तुम्हाला इथं विचारलं जात आहे की daily sign self understand application form, इथंही तुम्हाला आधार कार्डच अपलोड करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डचा नंबर टाकायचा आहे, कधी इश्यू झाला होता त्याची डेट टाकायची आहे आणि परत इथं अपलोड करायचं आहे डॉक्युमेंट. पण इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं जे तुम्ही आधार कार्ड अपलोड करता आहे त्यावरती तुम्हाला इथं तुमची स्वाक्षरी असणं गरजेचं आहे, म्हणून इथं तुमची साईन वगैरे करूनच अपलोड करा. ते झाल्यावर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आता फक्त एक पेज बाकी आहे. नवव्या पेजवर आल्यावर तुम्हाला इथं खाली दिसेल कन्सेंट बॉक्सवर टिक करा आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. सबमिट केल्यावर तुम्हाला इथं दिसेल तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे त्या आधार कार्ड नंबरवर तुम्हाला एक ओटीपी जाईल. तो ओटीपी तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय बटनावरती क्लिक करायचं आहे. ओटीपी व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचा अर्ज हा यशस्वीरित्या सबमिट होईल. तुमची विनंती जी आहे ती डिस्ट्रिक्ट फूड अँड सप्लाय ऑफिसरकडे पाठवली जाईल. त्यानंतर तुमची ही जी रिक्वेस्ट आहे ती फूड ऑफिसर व्हेरीफाय करेल आणि तुमचं नाव हे रेशन कार्डमध्ये ऍड करून देईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही दोन हजार सव्वीस मध्ये रेशन कार्ड मधील नवीन कुटुंबियाचे नाव घरबसल्या मोबाईल मधून जोडू शकता. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि नवीन अपडेटशी. तोपर्यंत धन्यवाद.